प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. आत्ताच्या घडीची mothi batmi समोर येत आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगानं भारत निवडणूक आयोगानं 37 ahmednagar लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक निरीक्षक म्हणून रवी कुमार अरोरा यांची व निवडणूक निरीक्षक म्हणून पी अरविंदन यांची नियुक्ती केली आहे. निवडणूक कालावधीत निवडणूक निरीक्षक रवी कुमार अरोरा यांचा मुक्काम शासकीय विश्रामगृह छत्रपती संभाजीनगर रोड येथे असणार. निवडणूक निरीक्षक यांचे संपर्क अधिकारी म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अंकुश पालवे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. निवडणूक कालावधीत निवडणूक निरीक्षक पी अरविंदन यांचा मुक्काम वसंतकीर्ती पोलीस विश्रामगृह तोफखाना पोलीस स्टेशन मागे सावेडी येथे असणार आहे. निवडणूक निरीक्षक यांचे संपर्क अधिकारी म्हणून पोलीस निरीक्षक नंदकुमार धुमाळ यांची नियुक्ती करण्यात आलेली असून निरीक्षकांचे समन्वयन अधिकारी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले आहे. या मोठ्या बातमीसह इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.